नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. नगरपालिका निवडणूक संदर्भामध्ये प्रक्रिया सुरू झालेली आहे. या संदर्भामध्ये दिग्रस नगरपालिका निवडणूक निर्णय अधिकारी विजय सूर्यवंशी यांनी सविस्तर माहिती पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिलेली आहे.
दिग्रस नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दिनांक दोन डिसेंबर रोजी पार पडणार आहे. याकरिता माननीय राज्य निवडणूक आयोगाकडून दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जो प्रोग्राम डिक्लेअर कर केलेला आहे त्या अनुषंगाने मी आपणास माहिती देऊ इच्छितो. दिनांक दहा नोव्हेंबर ते दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये हे उमेदवारांच्याकडून नामनिर्देशन पत्र स्वीकारले जातील. त्याची वेळ आहे सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत. त्यानंतर अर्जाची छाननी प्रक्रिया जी आहे ही दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून सुरू होत राहील. नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचे जे दिनांक आहेत ते जर कोणत्याही प्रकारचे अपील नसेल तर दिनांक एकोणीस नोव्हेंबर ते दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे दुपारी तीन वाजेपर्यंत. जर अपील असेल तर मात्र दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत दुपारी तीन वाजेपर्यंत. निवडणूक चिन्ह वाटपाची जी दिनांक आहे ती दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता. मतदानाचा जो दिनांक आहे दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत. मतमोजणीचा दिनांक आहे दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजल्यापासून. याकरिता स्थळ आहे तहसीलदार कार्यालय दिग्रस. मतदान केंद्रांची संख्या आहे दिग्रस नगर परिषद निवडणुकीकरिता एकूण चव्वेचाळीस, त्यापैकी एकूण इमारती आहेत अठरा. अठरा इमारतीमध्ये चव्वेचाळीस मतदान केंद्र ही स्थित आहेत, लोकेटेड आहेत. एकूण मनुष्यबळांची संख्या त्या दिवशी जी आम्ही डिप्लॉय करणार आहे ते सुमारे तीनशे ते साडेतीनशे असेल. याच्यामध्ये प्रत्येक मतदान केंद्रांवरती अशा धरून चव्वेचाळीस पोलिंग पार्ट्या जातील आणि त्याचबरोबर सहा ते सात ह्या राखीव टीमसुद्धा जातील. एकूण प्रभागांची संख्या जी आहे ही बारा आहे. त्यामध्ये एकूण पंचवीस सदस्य व एक अध्यक्ष याकरिता निवडणूक पार पडणार आहे. प्रभाग क्रमांक सातमधून तीन सदस्य निवडून द्यावयाचे आहेत आणि उर्वरित सर्व प्रभागामधून प्रत्येकी दोन सदस्य निवडून द्यावयाचे आहेत. याकरिता एकूण मतदारांची संख्या आहे सदतीस हजार तीनशे पंच्याहत्तर. निवडणुकीच्या कामकाजाकरिता विविध विभागांची डिप्लॉयमेंट केलेली आहे. यामध्ये सहा झोनल अधिकारी नेमलेले आहेत. साधारणपणे प्रत्येक झोनल अधिकाऱ्यांना सात ते आठ मतदान केंद्र आम्ही वाटप केलेले आहेत. आचारसंहितेकरिता तक्रार निवारण कक्ष ट्वेंटी फोर बाय सेवन सुरू आहे. त्याकरिता आम्ही फ्लाईंग स्क्वॉड किंवा भरारी पथक दोन ठेवलेले आहेत. व्हिडिओ सर्वेलन्स टीम तीन ठेवलेले आहेत. स्थिर पथकं तीन ठेवलेली आहेत. व्हिडिओ व्ह्यूइंग टीम दोन ठेवलेले आहेत. धन्यवाद.
आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.